ओबीसी प्रवर्गातील वंचित मागास ओबीसी समाजाला सामाजिक न्याय मिळावा तसेच ओबीसी प्रवर्गातील बारा बलुतेदार आणि अठरा अलुतेदार हा समाज सामाजिक न्यायापासून वंचित असल्याकारणाने आज वंचित ओबीसी संघर्ष समितीकडून केंब्रिज चौकात जोरदार निदर्शने करून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. ओबीसी प्रवर्गाला थेट एस सी वर्गात समावेश करावा, ओबीसी प्रवर्गाला शिक्षण, नोकरी सवलतीमध्ये वेगळा विभाग निर्माण करावा तसेच ओबीसी प्रवर्गासाठी वेगळे आर्थिक महामंडळ स्थापन करावे अशा विविध मागण्यांसाठी केंब्रिज चौकामध्ये आंदोलन करण्यात आले. यावेळी घोषणाबाजी करून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे जालना रोडवर वाहनांच्या मोठ्या रांगा लागला असल्याचं पाहायला मिळालंय. आमचा लढा हा कायम सुरू राहील असं आंदोलक अशोक नाईक यांनी सांगितलंय. शासनाने आमच्या आंदोलनाची दखल न घेतल्यास यापुढे जाऊन आम्ही शासनाविरोधात आमरण उपोषणाला बसू असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. यावेळी पोलिसांच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आमच्या ज्या मागण्या आहेत त्या वंचित ओबीसी समाजाला समाजाला थेट एस टी प्रवर्गात समावेश करावा, ओबीसी आरक्षणाची श्वेतपत्रिका बिंदू नियमावली चौकशी करण्यात यावी, ओबीसी वंचित समाजातील घटकांना शिक्षण नोकरीमध्ये विशेष हक्क व सवलती लागू कराव्यात, वंचित ओबीसी समाजातील घटकांना वेगळा विशेष उप उपवर्ग तयार करावा, वंचित ओबीसी समाजातील घटकांसाठी एक वेगळं व सक्षम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात यावं, त्यासाठी किमान पाचशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात येऊन पंधरा लाख रुपये कर्ज बिनव्याजी देण्यात यावं, अशी आमची सरकारकडे मागणी.
ह्या तुमच्या मागण्या होत्या आणि हा लढा कुठपर्यंत चालेल?
आज आम्ही याच्या अगोदर पत्रव्यवहार करून मुख्यमंत्र्यापासून तर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत तहसीलदारापर्यंत पत्र दिले. यापुढे आता विषय असा आहे, त्यानंतर आम्ही आम्ही रास्ता रोको आंदोलन केला. यातही जर आम्हाला जर शासनाने आमच्या समाधानकारक प्रतिक्रिया नाही दिल्या तर आम्ही पुढे आमरण उपोषण करणार आणि त्याही पुढे जर आम्हाला नाही भेटलं तर मग आम्ही पुढचं पाऊल जीवाची पर्वा न करता ते उचलणार.